नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर अक्षय तृतीया हा पितरांचा दिवस म्हणून ओळखला जात असतो. या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ भोजनाचा नैवेद्य दाखवला जात असतो. पितरांच्या सर्व कार्यामध्ये कावळ्याला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. कावळ्याच्या रूपाने आपले पितर आपल्याला कौल देत असत देत असतात अशी हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. त्यामुळे आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्याला आपल्याला फक्त एक पदार्थ अर्पण करायचा आहे, खाऊ घालायचा आहे आपले, जेणेकरून आपले पितर कावळ्याच्या रूपामध्ये येतील आणि ही एक वस्तू ग्रहण करतील. त्यामुळे आपले पितर शांत होतील, तर पूर्वज शांत होतील, तृप्त होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन जे आहे तर ते सुखमय मंगलकारक होईल आणि त्याचबरोबर पितृदोषापासून तुम्हाला सुद्धा मुक्ती मिळेल. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जात असतो आणि हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात पूजा, आराधना, जप, तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. तर तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी, जमीन खरेदी करणं देखील शुभ मानलं जातं. तर यंदा अक्षय तृतीयेची तिथी जी आहे तर ती एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि तीस व एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला तीस एप्रिल वार बुधवारलाच अक्षय तृतीयेचा सण जो आहे तर तो साजरा केला जाणार आहे. तीस एप्रिलला पहाटे पाच वाजून एकतीस मिनिटांपासून ते अक्षय तृतीयेचा पूजेचा शुभ मुहूर्त सुरू होईल. तो दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावरती तुम्ही जी काय पूजा अर्चना आहे तर ती देखील करू शकता. सांगितलेला उपाय देखील तुम्ही या शुभ मुहूर्तांवरती करावा. शक्यतो साडे अकरा ते बारा या वेळेमध्ये उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण की आपण आपल्या पितरांसाठी जे काही उपाय करत असतो तर ते उपाय आपल्याला साडेबारा बारा पर्यंत साडे अकरा ते बारा या वेळेमध्ये करायचे असतात. कारण ही जी वेळ आहे तर ही तर या वेळेमध्ये आपले पितर आपल्याला पृथ्वी तलावरती भेटण्यासाठी येत असतात आणि या वेळेस तर पृथ्वी तलावरती त्यांना आपण पाणी वगैरे दिलं तर ते तृप्त होतात आणि आपल्याला शुभ सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील आपलं घर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर देवी देवतांची नित्य जी काय रोजची पूजा आहे तर ती करून घ्यायची आहे आणि भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मीच्या मूर्ती मूर्ती असेल, फोटो असेल तर पूजा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णू देवांना पिवळं चंदन, फूल, पिवळी फुलं आणि माता लक्ष्मीला कुंकू, हळ हळदी कुंकू अर्पण करायचं आहे व लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. सुकामेवा जसं की बत्तासे, खीर, गूळ अर्पण केल्यानंतर भगवान श्री हरी विष्णुदेव आणि माता लक्ष्मी माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर स्तोत्र मंत्राचे मनोभावे पठण करायचे आहे. त्यानंतर आरती करून पूजा संपन्न करायची आहे. या दिवशी घरी गरीब गरजू व्यक्तींना दान करावं. अक्षय तृतीयेला केल्या जाणाऱ्या दान, मंत्र, जप, यज्ञातून मिळणारं पुण्य हे अक्षय असतं, जे व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी घेऊन येते. पौराणिक कथेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू देवांच्या सहाव्या अवतार सहावा अवतार भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. तसेच या दिवशी गंगा देखील पृथ्वीवरती अवतरली होती. याच दिवसापासून सत सतयुग, द्वापार युग आणि त्रेतायुगाच्या सुरुवातीची गणना देखील केली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेले भांडे दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकता, परंतु ते रिकामं दान करू नका, हे लक्षात घ्या. त्यामध्ये पाणी किंवा साखर, तांदूळ, गहू काही ना काही वस्तू भरायची आहे आणि त्यानंतर ते दान करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तूंचं दान करणं खूप शुभ मानलं जातं. त्यामध्ये तुम्ही दही, ताक, दूध, साखर, खीर, शंख, पांढरे कपडे इत्यादी वस्तू दान करू शकता. त्यामुळे व्यक्तीला शुभ फळे मिळतात आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती देखील मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गोरगरिबांना, गरजूंना तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार अन्नधान्य, कपडे आणि पैसे दान करणे चांगले आहे. त्यामुळे व्यक्तीला शुभ फळे मिळतात. आपल्या पूर्वजांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तूंचं दान करू शकता. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे कृपा आशीर्वाद मिळतात. त्याचप्रमाणे या दिवशी ब्राह्मणासाठी जेवणाची व्यवस्था करावी. अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी करणं शुभ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी सोने चांदी खरेदी करण्याचा विचार तुम्ही करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी मद्यपान, धूम्रपान टाळायचं आहे, कारण की हा दिवस शुभ आणि पवित्र मानला जातो. या दिवशी कुणालाही वाईट साईड बोलू नका, कुणाचा अपमान करू नका. या दिवशी शांतता आणि सकारात्मकता टिकून ठेवणे महत्त्वाचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीचं पान तोडण्यापूर्वी स्नान करावं. अक्षय आवश्यक स्नान करणं आवश्यक आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांची एकत्रित पूजा करणं चांगलं मानलं जातं. त्यामुळे दोघांची पूजा एकत्र करावी. या दिवशी सात्विक आहार घेणे म्हणजे फळे, दूध आणि भाज्या यांचा आहारामध्ये समावेश करणं चांगलं असतं. पितृदोष म्हणजे नेमकं काय, तर आपल्या घरामध्ये विनाकारण भांडण, कटकटी होत असते, तर ही सगळी लक्षणे जी आहेत तर ती पितृदोषांची असू शकतात.
बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा भरपूर असतो, परंतु घरामध्ये सुख शांती नसते. कर्जाचा डोंगर अचानक वाढू लागतात, कर्ज फेडण्याचे नाव घेत नाही, म्हणून अनेकदा मानसिक तणाव सुद्धा निर्माण होऊ शकतो. या सगळ्या गोष्टीला पितृदोष कारणीभूत ठरतो. म्हणूनच अक्षय तृतीयेला आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे, कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी उपाय करताना आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर स्नान विधी उरकून संपूर्ण देवपूजा झाल्यावरती माता लक्ष्मीची सुद्धा पूजा विधी करायचा आहे आणि देवी देवतांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आपण घरामध्ये तांदूळाची खीर बनवायची आहे. ही खीर आपण देवीसमोर म्हणजेच आपल्या देवघरासमोर देवी देवतांना देखील अर्पण करायची आहे. आणि त्यासोबतच ही खीर आहे तर ती एखाद्या द्रोणमध्ये किंवा पत्रावा एखाद्या द्रो एखादा द्रोण घ्या, आपल्याला द्रोण घ्यायचा आहे आणि त्या आपल्या त्यामध्ये आपल्याला खीर ठेवायची आहे आणि आपल्याला कावळ्याला देखील ही खीर जी आहे तर आपल्याला खाण्यासाठी अर्पण करायची आहे. एका द्रोणमध्ये पाणी देखील ठेवायचं आहे, परंतु कावळ्याला खायला घालत असताना त्या खिरीमध्ये आपल्याला थोडेसे चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहे. जी आपण खीर कावळ्याला खाऊ घालणार आहोत तर त्या खिरीमध्ये चिमूटभर आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. एक द्रोण पाण्याचा ठेवायचा आहे आणि खीर कावळ्यासाठी खाण्यासाठी ठेवायची आहे. झाडाखाली ठेवा, टेरेसवरती ठेवा, अंगणामध्ये ठेवा. तर जर खीर करणं शक्य नसेल तर या दिवशी तुम्ही दही भात देखील कावळ्यांना खाऊ घालू शकता. त्यानंतर ही जी खीर आहे तर ती आपण आपल्या अंगणामध्ये गच्चीवरती जिथे कुठे पक्षी येतात तिथे आपल्याला कावळ्यांसाठी खायला आवर्जून ठेवायचे आहे. हा उपाय जो आहे तर तो सकाळी आपल्याला अकरा ते साडेबारा किंवा एक पर्यंत या वेळेमध्ये आवर्जून करण्याचा प्रयत्न करायचा आहे. हा उपाय करण्याआधी आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. हा दिवा आपण आपल्या देवघरामध्ये लावून घ्या आणि या बघा याच दिवशी आपण आपल्या घरामध्ये करावं केळीचं पूजन देखील करू शकता करत असतो, पितरांचं पूजन देखील करत असतो. पितरांचे फोटो मांडून तुम्ही जर पूजन करत असाल तर तिथे दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा लावू शकता. तुम्हाला जर तिथे दिवा लावणं शक्य नसेल तर इतर कुठेही तुम्ही हा दिवा जो आहे तर तो दक्षिणेला तोंड करून लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा शुद्ध गाईचा तुपाचा सुद्धा तुम्ही हा दिवा जो आहे तर तो लावू शकता. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आवर्जून घाला. त्यानंतर दिवा लावल्यानंतर आपल्याला पितृस्तोत्रम जे आहे तर ते पठण करायचं आहे किंवा एकशे आठ वेळा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर मनोमन आपल्या पितरांची आपल्याला माफी मागायची आहे. आमच्याकडून तुमची का होईल तशी सेवा जर घडली नसेल तर इथून पुढे आम्हाला जमेल तशी तुमची सेवा करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न क करू अशी प्रार्थना आपल्या पितरांना करायची आहे. आपल्या घराच्या सुख शांतीसाठी समृद्धीसाठी आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद मागायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या तीन पिढींचे जे पितर पितर आहे म्हणजे तुमचे वडील, त्यांचे वडील, त्यांचे वडील असे तुम्हाला जर नावे माहीत असतील तर त्यांची नावे देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दिवा लावल्यानंतर आपल्याला थोडा वेळ तिथेच बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जो आपण नैवेद्य घेतलेला आहे तो नैवेद्य आपल्याला छतावरती किंवा टेरेसवरती, गच्चीवरती, अंगणामध्ये जिथे कुठे पक्षी येईल तिथे तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. सोबतच आपल्याला पाणी देखील ठेवायचं आहे. जिथे तुम्ही नैवेद्य ठेवणार आहात तिथे तुम्हाला गोल वर्तुळ जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. पाण्याने वर्तुळ काढायचं, काढत असताना घड्याळाच्या उलट्या दिशेने आपल्याला वर्तुळ काढायचं आहे. त्यावरती नैवेद्य ठेवायचा आहे. थोडेसे काळे तीळ अर्पण करा आणि नैवेद्यामध्ये आपण नैवेद्यावरती तीन वेळा आपल्याला पाणी फिरवायचं आहे. परंतु पाणी फिरवत असताना उलट्या दिशेने आपल्याला पाणी फिरवायचं आहे. पितरांसाठी नैवेद्य अशा प्रकारे दाखवला जातो आणि त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांना आवर्जून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण साईडला व्हायचं आहे, बाजूला व्हायचं आहे आणि ते जे हे नैवेद्य आहे तर ते पक्षी खातील. याशिवाय घरामध्ये या दिवशी पुरणपोळीचा सुद्धा किंवा आमरसाचा देखील नैवेद्य दाखवला जातो. तर हा नैवेद्य देखील आपण आपल्या पितरांसाठी अर्पण करायचा आहे. परंतु खीर आपल्याला आवर्जून कावळ्याला या दिवशी खाऊ घालायची. त्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आणि घरी परत यायचं. घरी परत आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवून घरामध्ये यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला आपल्या पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि ही खीर जी आहे तर ती खीर खाऊन आपले पितर शांत होतात. जेव्हा आपले पितर शांत होता शांत असतात, आनंदी असतात तर त्यांची जी कृपा आपल्यावर असते अशा वेळी आपली सगळी कार्य कामं जी आहे तर ती चांगली होत असतात. आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव, ऐश्वर्य ऐश्वर्य नांदू लागते. त्यांच्या कृपा प्रसादाने आपले जीवन उत्कर्षाने भरते. आपल्या कोणत्याही कार्यामध्ये अडथळा निर्माण होत नाही. तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये अडथळा निर्माण होत असेल, कार्यामध्ये यश प्राप्ती होत नसेल तर अशा वेळी पितृदोष निवारण करणे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी अत्य अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही हा सोपा उपाय जो आहे तर तो नक्की करून बघू शकता. कारण कारण की असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पितर जे आहेत तर ते पाणी पिण्यासाठी पृथ्वी पृथ्वी तलावरती येत असतात. त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आपल्याला पक्ष्यांसाठी या दिवशी पाणी देखील ठेवायचं आहे. हा छोटासा उपाय अक्षय तृ अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून नक्की करून बघा. चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत छानशा व्हिडिओ व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.